श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सांगते की भरपूर प्रचंड प्रतिसादामुळे आपण ब्रेसलेट कॉम्बोची जी ऑफर आहे ती गुरुवारपर्यंत ठेवलेली आहे. म्हणजे आज आहे मंगळवार, बुधवार, गुरुवार, गुरुवारपर्यंत तुम्हाला ऑफर प्राईसमध्ये मनी मॅग्नेट म्हणजे पैसा आकर्षित करणारे ब्रेसलेट, त्याचप्रमाणे फिरोजा ब्रेसलेट जे नेम फेम पैसा प्रसिद्धी यश याच्यासाठी वापरले जाते, पायराईट जे चुंबकासारखे पैसा खेचून आणण्याचे काम करते, त्याचप्रमाणे स्टुडंट ब्रेसलेट जे विद्यार्थ्यांसाठी असते, व्यसनमुक्ती ब्रेसलेट आणि नातेसंबंधांसाठी ब्रेसलेट आणि health bracelet, good luck bracelet, जे हवे ते घ्या, तुम्हाला ऑफर प्राइसमध्ये मिळेल. आणि त्यासोबतच पायराईट आणि जिब्बू कॉईन हे दोन्ही एकत्र कॉईन ठेवल्यामुळे सुद्धा कमालीचे बदल आपल्या आयुष्यामध्ये घडतात. ह्यावर सुद्धा ऑफर आहे. 2 दिवसाची ऑफर वाढवलेली आहे, तोपर्यंत कृपया सगळ्यांनी लाभ घ्या. तुपाच्या वाती पूजेचा संपूर्ण सेट, त्याच्यामध्ये तुपाच्या वाती, ओला गंध, कस्तुरी हिना गंध, हिना स्प्रे, हिना अत्तर सगळं महाराजांच्या आवडीचं आहे. आणि त्यानंतर कापूर सगळं तुम्हाला एकत्र पूजेचा सेट दिला जाईल. धूप, उदबत्ती हे सगळा सेट सुद्धा तुम्ही घ्या, तोही खूप छान आहे, ऑफरमध्ये आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज पुन्हा एकदा मी लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक सुंदर अशी रेमेडी घेऊन आलेली आहे, जी याच्या आधी पण शेअर केलेली आहे, पण बऱ्याच जणांना परफेक्ट कशी करायची ते समजत नाही. तर तुम्हाला आज मी व्यवस्थित समजून सांगणार आहे 3-6-9ची टेक्निक, 3-6-9ची टेक्निक, जी लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये सगळ्यात पहिले हे जे रेमेडीज होत्या त्या खूप प्रचलित आहेत आणि त्या अजूनही काम करतात. खूप सोप्या आहेत आणि तेवढ्याच इफेक्टिव्ह सुद्धा आहेत. तर काय करायचं आहे थोडक्यात सांगते. 3-6-9 आपल्याला दिवसभरात 3 वेळा ठरवून घ्यायचे आहेत, म्हणजे सकाळ, दुपार आणि रात्र. सकाळ, दुपार आणि रात्र असं तुम्हाला 3 दिवस करायचं आहे. 3 बाय 9, 3 बाय 9ची रेमेडी आहे. असे आपल्याला सकाळ, दुपार, संध्याकाळ करायची आहे. एक नवीन वही घ्यावी आणि निळा पेन घ्यावा. हिरवा घेतला जास्त उत्तम, लाल काळा कुठल्याही रंगाचा घेऊ नका, निळा किंवा हिरवा पेन तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सकाळी बसून तुमची जी काही इच्छा आहे, एका वेळेस किती इच्छा लिहू असा एक प्रश्न फार वेळा येतो, तर एका वेळेस एकच इच्छा लिहायची आहे. इच्छा कशा पद्धतीने लिहायचं आहे मी उदाहरणार्थ तुम्हाला सांगते. समजा आता माझी इच्छा आहे की माझं स्वतःचं घर व्हावं, तर मी लिहिणार आहे सकाळी साधारण 10 वाजता 3 वेळा मला पहिल्या पानावर लिहायचं आहे, माझे स्वतःचे सुंदर असे घर झाले आहे, thank you universe, किंवा thank you universe, माझे स्वतःचे घर झाले आहे. सुरुवातीला thank you universe लिहिले तर जास्त चांगले होईल. Thank you universe, माझे स्वतःचे घर झाले आहे. Thank you universe, माझे स्वतःचे घर झाले आहे. Thank you universe, माझे स्वतःचे घर झाले आहे. सकाळी 3 वेळा लिहिले. मोठं पान असेल त्याच पानावर दुपारी 6 वेळा लिहायचं. दुपारी म्हणजे 4 ते 3च्या दरम्यान तुम्हाला लिहायचं आहे. 6 वेळा हेच वाक्य रिपीट करायचं आहे. रात्री झोपण्याच्या आधी 9 वेळा हेच वाक्य रिपीट करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही रेमेडी 3 दिवस करायची आहे. वेळेचं बंधन नाही, सकाळ दुपार संध्याकाळ कुठं बसायचं बंधन नाही, पिरियड सुतक या कशाचंच बंधन नाही. आता मी तुम्हाला उदाहरण ज्या इच्छेचं दिलं अशात तुम्ही कुठलीही इच्छा लिहू शकता. तुम्हाला बाळ हवंय तर मला सुंदर असा मुलगा झाला आहे किंवा मुलगी झाली आहे, thank you universe. Thank you universe, मला मनासारखा जॉब लागला आहे असं पण लिहू शकता. Thank you universe, माझा पगार वाढला आहे. Thank you universe, माझी परदेशात बदली झाली आहे. Thank you universe, मला मनासारखा जोडीदार मिळाला आहे. Thank you universe, माझी कोर्ट कचेरीतून मुक्ती झाली आहे. Thank you universe, मला सुंदर असं आरोग्य लाभलं आहे. Thank you universe, माझं कुटुंब खूप सुखात आहे. Thank you universe, म्हणजे जे काही आहे ते कशा पद्धतीनं लिहायचंय तुम्हाला की झालं आहे, होणार आहे, पाहिजे आहे, नाही, झालं आहे, या पद्धतीनं तुम्हाला ही रेमेडी करायची आहे. 3, 6, 9, 3 दिवस, आज, उद्या, परवा. आता आजचा दिवस निघून गेला, उद्यापासून सुरुवात करा. उद्या सकाळी, उद्या दुपारी, उद्या रात्री, परवा सकाळी, परवा दुपारी, परवा रात्री, त्याच्या तिसऱ्या दिवशी सकाळी, दुपारी, रात्री. संपली ही रेमेडी. आता पुढे प्रश्न येतात, या वहीचं काय करायचं? काही नाही, या वहीमध्ये तुम्ही नवीन नवीन रेमेडी लिहू शकता. तुमच्या मनातल्या इच्छा रोज पॉझिटिव्हमध्ये लिहू शकता. ही रेमेडी तुम्ही कंटिन्यू कायमस्वरूपी दुसऱ्या दुसऱ्या इच्छांसाठी सुद्धा वापरू शकता. छोट्या छोट्या अपेक्षा असतील लगेच पूर्ण होतील, मोठ्या अपेक्षा असतील थोडासा वेळ लागेल, मात्र निश्चितच युनिव्हर्स तुम्हाला <clears throat> भरपूर सारं देईल. हे सगळे या ज्या रेमेडी आहेत ते करताना सगळ्यात आधी तुम्हाला श्वासावर थोडंसं नियंत्रण करायचं आहे, डीप ब्रिदिंग करायचं आहे, श्वास खोलवर आत घ्यायचा आहे, पुन्हा सोडायचा आहे. असं तुम्हाला 5-6 वेळा करायचं आहे. एकदम मन शांत पॉझिटिव्ह ठेवायचं आहे. लिहिताना तुम्ही श्वास रोखून घ्यायचा आहे, लिहून झालं की श्वास सोडायचा आहे. थोडंफार इकडे तिकडे झालं तरी चालेल, पण आपण आत घेतो तेव्हा आपण ती इच्छा लिहितो, ती पूर्ण होतेच. म्हणून श्वास रोखायचा आणि इच्छा लिहायची, श्वास सोडायचा पुन्हा श्वास रोखायचा, इच्छा लिहायची. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हे सोडून इतर दिवसभरात सुद्धा त्या इच्छेचं रिपिटेशन मनातल्या मनात करायचंय. कुणी बघून तुम्हाला वेडं म्हणेल असं नाही, जोराजोरात मनात तुमच्या ते चालू ठेवायचंय. युनिव्हर्सला अफर्मेशन देत राहायचं आहे. युनिव्हर्सचे अनेक उपाय, रेमेडीज सध्या आपण बघत आहोत, तर त्या सिरीजला भरभरून प्रेम द्या ही तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करते. व्हिडिओ आवडला असेल तर तुमची इच्छा पॉझिटिव्हमध्ये लिहा की thank you universe, माझी ही इच्छा पूर्ण झाली आहे. तुमची इच्छा युनिव्हर्सपर्यंत नक्की पोहोचेल. लाईक करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.